नमस्कार, मी आमदार शहाजी पाटील सांगोला. आज शिरभावी व एक्क्याऐंशी गावे पाणी पुरवठा योजना या संदर्भानं कॅबिनेट मंत्री पाणी पुरवठा व स्वच्छता गुलाबरावजी पाटील साहेब यांच्याकडे बैठक झाली. सदर बैठकीला सोलापूर जिल्ह्यातील व मंत्रालयातील सर्व अधिकारी हजर होते. या बैठकीत पंधरा वर्षे ही योजना शासनानं चालवायची हा जो करार झालेला होता ती मुदत संपलेली आहे, परंतु गुलाबराव पाटील साहेबांनी ही योजना पुन्हा शासनानंच चालवावी अशा पद्धतीचे आज निर्णय घेतले. आणि दुसरा महत्त्वपूर्ण आज निर्णय असा झाला की या योजनेला चालवत असताना वीज बिलाचं फार मोठी आर्थिक बोजा येतो.